रामकृष्ण हरी. वसुदैवम सुतम देवम कंसचानुरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. मित्रांनो, आज आपण श्रीमद भगवद्गीतेतील ज्ञानविज्ञान योग हा जो सातवा अध्याय आहे, हा सातव्या अध्यायातील काही सार आपण समजावून घेऊ. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपल्याला जर आपलं जीवन सुखी, समृद्ध, विकसित, वेगवान आणि सुरळीत करायचं असेल तर आपल्याला स्पिरिच्युअल नॉलेज खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला अध्यात्म खूप महत्त्वाचं आहे. कारण ज्यावेळेस आपलं पुण्य उदयास येतं, आपलं पुण्य उदयास ज्यावेळेस येतं त्यावेळी आपल्याला गीता, गाथा, ज्ञानेश्वरी, रामायण, भागवत, महाभारत, शास्त्र, पुराणं आपल्याला आपला जो मनाचा कल आहे तो तिकडे जातो. आपल्याला ज्यावेळेस आपलं ते स्पिरिच्युअलला आपला स्पर्श होतो, त्या नॉलेजकडे आपलं मन धाव घेतं. कधी? ज्यावेळी आपलं पुण्य उदयास यायला लागेल तेव्हा. म्हणून आपल्याला जीवन जगत असताना खऱ्या अर्थाने जर मनाला संतुष्टी लागत असेल, खऱ्या अर्थानं जर मनाला समाधान लागत असेल आणि खऱ्या अर्थानं जर आपल्याला आनंद लागत असेल जीवनामध्ये, तर गीता, गाथा, रामायण, महाभारत, भागवत ह्या गोष्टीला गोष्टीचा आपल्याला स्पर्श झाला पाहिजे. सत्यस्वरूप आपल्याला कळलं पाहिजे. म्हणून आज आपण जो आपला श्रीमद भगवद्गीतेतील ग्रंथ आपला सातवा जो अध्याय आहे तो अध्याय काय सांगतो याचं आपण थोडं चिंतन मनन करू. मित्रांनो, अनेक समाजामध्ये आपण जीवन जगत असताना अनेक पांढऱ्या वेशातील महाराज आपण पाहिले असतील किंवा भगव्या वेशातील महाराज आपण पाहिले असतील, परंतु एक इनशर्ट करणारा आणि एक साधा राहणारा महाराज आपण कधी पाहिलं नसेल. परंतु माझ्या बुद्धीच्या कुवतीनुसार मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करेल. काही चुकला असेल तर ती माझ्या बुद्धीचा दोष समजा. तर मित्रांनो, हे जे ज्ञान आहे भगवत ज्ञान, सातवा जो अध्याय आहे तो अध्याय म्हणजे ज्ञानविज्ञान योग. तर हे स्वयं श्रीकृष्ण भगवंताच्या मुखातून आलेलं ज्ञान आहे. ही जी गीता आहे ही गीता श्रीकृष्ण भगवंताने कुरुक्षेत्राच्या मैदानावर अर्जुनाला सांगितले आणि त्याला रणसंग्राम जिंकवून दिलं. तशाच प्रकारे आपल्याला ह्या भौतिक प्रकृतीमध्ये भगवंताने टाकलेलं आहे. या भौतिक प्रकृतीमधील जे रणसंग्राम आहे ते आपल्याला जिंकायचं आहे. मग जिंकायचं असेल तर आपल्याला कोणाच्या आश्रयाखाली राहावं लागेल? तर आपल्याला त्या परमात्म्याच्या आश्रयाखाली राहावं लागेल. म्हणून हे जे ज्ञान आहे हे परमगोपनीय ज्ञान आहे, हे परमगुह्य ज्ञान आहे, सर्व ज्ञानांचा राजा आहे.
हे जे ज्ञान आहे सर्व ज्ञान ज्ञानांचा राजा आहे, परम गोपनीय ज्ञान आहे, परम गुह्य ज्ञान आहे, हे अगदी पवित्र ज्ञान आहे. याला जर आपला स्पर्श झाला, याला याच्याकडे जर आपल्या मनाची धाव घेतली तर आपलं पुण्य उदयास येणार म्हणजे येणारच, त्यात काही शंकाच नाही. म्हणून हे ज्ञान तर भगवंत त्या ठिकाणी सातव्या अध्यायामध्ये सांगतात श्रीकृष्ण भगवंताला, श्रीकृष्ण भगवंत सांगतात अर्जुनाला की सहस्रावधी मनुष्यातून एखादाच व्यक्ती मला तत्वतः जाणू शकतो, तो सिद्धीसाठी प्रयत्न करत असतो. कोण? सहस्रावधी मनुष्यातून एखादाच व्यक्ती. आता आपण जीवन जगत असताना समाजामध्ये पाहतो की आपल्याला बोटावर मोजण्या इतकेच लोक म्हणजे स्पिरिच्युअल नॉलेजकडे धाव घेतात किंवा अध्यात्म जाणून घेतात. म्हणजे तसंच भगवंत सांगतात की सहस्रावधी मनुष्यातून, हजारो मनुष्यातून एखादा मनुष्य मला जाणू शकतो तत्वतः. आणि कोण जाणू शकत नाही? ज्याला शरीर काय आहे, आत्मा काय आहे, भक्ती काय आहे, कर्म काय आहे, ज्ञान काय आहे, हे श्रद्धा काय आहे, अक्षरब्रह्मयोग म्हणजे हे नेमकं काय आहे, हे जे जाणू शकत नाही तो मला जाणू शकत नाही. आत्मा काय आहे हे त्याला माहिती नाही, तो मला जाणू शकत नाही, कारण ते नास्तिक असतात, मूढ असतात, मूर्ख असतात, अज्ञानी असतात. हे लोक मला जाणू शकत नाहीत. तर कोण जाणू शकतात? ज्यांना आत्मा माहिती आहे, ज्यांना शरीर काय आहे ते माहिती आहे, ज्यांना ज्ञान काय आहे ते माहिती आहे, ज्यांना कर्म काय आहे ते माहिती आहे, ज्यांना भक्ती काय आहे ते माहिती आहे, ज्यांना श्रद्धा कशा प्रकारे असली पाहिजे ते माहिती आहे, ज्यांना आसुरी गुण काय आहेत, दैवी गुण काय आहेत ते माहिती आहे, ज्यांना काळ काय आहे, ज्यांना ईश्वर काय आहे, ज्यांना प्रकृती काय आहे, ज्यांना जीव काय आहे, ज्यांना कर्म काय आहे, हे जे जाणू शकतो तर तो जाणतो, तो मला जाणू शकतो. आणि जीव, ईश्वर, प्रकृती, काळ, कर्म हे जे जाणतच नाही तो अज्ञानी आहे, तो मूढ आहे, मूर्ख आहे, आसुरी प्रवृत्तीचा आहे, राक्षसी प्रवृत्तीचा प्रवृत्तीचा आहे, तो मला जाणू शकत नाही, कारण तो नास्तिक आहे. तो विषय सुखाच्या मागे लागला आहे. कशाच्या? शब्द, रूप, रस, गंध आणि स्पर्श याच्या मागे तो धावतो आहे, विषय सुखामध्ये धावतो आहे, तो तुम्हाला जाणूच शकत नाही. कारण आहार, निद्रा, भय, मैथून, आळस ह्या पशुवृत्तीमध्ये लोक आज युक्त आहेत. काय आहेत या पशुवृत्तीमध्ये? म्हणजे आहार आहे, निद्रा आहे, भय आहे, मैथून आहे, या गोष्टीमध्ये आज लोक स्पर्धा चालली. त्याच्यामध्ये आहार, निद्रा, भय, भीती, चिंता, डिप्रेशन, ताण, तणाव, एन्झायटी याच्यामध्ये आज लोक ग्रा ग्रासलेले आहेत.
आहार घेतायत, कसल्या प्रकारचा आहार, मांसाहार जास्त करतायत, आहार घेतात. निद्रा, झोप आहे, आळस आहे, जास्त आहे, झोपाळू वृत्ती आहे त्यांची, निद्रिस्त असतात ते कंटिन्यू, तमोगुणी असतात ते. आहार, निद्रा, भय, मैथून सातत्याने काम असणाऱ्या त्यांच्यामध्ये जागृत झालेले असते. हे लोक मला कदापिही जाणू शकत नाहीत. कोणते लोक जाणू शकतात? ज्यांना माहीत आहे जीव काय आहे, काळ काय आहे, कर्म काय आहे, ईश्वर काय आहे, प्रकृती काय आहे, आत्मा काय आहे, परमात्मा काय आहे, भौतिक काय आहे, आध्यात्मिक काय आहे, दैवी गुण काय कशाला म्हणतात, आसुरी गुण कशाला म्हणतात, श्रद्धा कशा प्रकारची असली पाहिजे, मोक्ष काय, मोक्ष म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय, भक्ती म्हणजे काय, हे लोक जे जाणतात तेच म तेच मला जाणू शकतात, दुसरे मला जाणू शकतच नाहीत. हे स्पष्टपणे भगवंत सांगतात त्या ठिकाणी. सहस्रावधी मनुष्यातून एखादाच मनुष्य मला जाणू शकतो. आज पहा ना, एखाद्याच म्हणजे हजारो लोकातून एखादा मनुष्य त्याला अध्यात्माची आवड असते, स्पिरिच्युअल नॉलेजची आवड असते. म्हणून भगवंत सांगतात की सहस्रावधी मनुष्यातून एखादाच मनुष्य मला जाणू शकतो. आणि जे हे पृथ्वी आहे, जल आहे, अग्नी आहे, वायू आहे, मन आहे, बुद्धी आहे, अहंकार आहे, हे माझ्या भिन्न भिन्न प्रकृती आहेत. काय पहिलं तर हे माझ्यापासूनच उत्पन्न झालेलं आहे. काय हे जे जल आहे, अग्नी आहे, वायू आहे, पृथ्वी आहे, आकाश आहे, याचा नियंत्रक मीच आहे, याचा नियंता मीच आहे, याचा भोक्ता मीच आहे, मीच आदी आहे, मध्य आहे, अंत आहे. भगवंत स्पष्टपणे सांगतात, छाती ठोकपणे सांगतात. भगवंत काय सांगतात की जल, अग्नी, वायू, पृथ्वी, आकाश हे माझ्यापासून तयार झालेलं आहे. मीच उत्पत्ती करता आहे, मीच संहार करता आहे, माझ्यापासूनच तयार झालेलं आहे, मीच नियंत्रक आहे, मीच या जगाचा स्वामी आहे, मीच करता करवित आहे, मीच सर्व मुळांचं मूळ, सर्व कारणांचा कारण मी आहे, असं भगवंत गीतेमध्ये ठणकावून सांगतात. मला सांगा ना, आज आपण जीवन जगत असताना आपण खूप मोठ्या मोठ्या औद्योगिक कारखाने उभा करू शकतो, गगनचुंबी इमारती उभ्या करू शकतो. आपण आज आपल्याला काय पाहिजे, एखादे मोठे मोठे औद्योगिक कारखाने असतील किंवा गगनचुंबी इमारती असतील, हे मोठ्या मोठ्याले जे काही आपल्या मानवाच्या म्हणजे हातात आहे ते उभे करू शकतो. परंतु आपण अग्नी तयार करू शकत नाही, ऊन तयार करू शकत नाही, पाणी तयार करू शकत नाही, पृथ्वी तयार करू शकत नाही, आकाश तयार करू शकत नाही. जल, अग्नी, वायू, पृथ्वी आणि आकाश, वारा तयार करू शकत नाही. आपण इमारती बनवू शकतो, आपण मोठे मोठे कारखाने बनवू शकतो, आपण विमान बनवू शकतो, रॉकेट बनवू शकतो, सगळ्या काही गोष्टी बनवू शकतो, हायफाय गाड्या बनवू शकतो, परंतु आपण जल, अग्नी, वायू, पृथ्वी आणि आकाश बनवू शकत नाही. बरोबर भगवंत काय सांगतात की ही मी उत्पत्ती केलेली आहे, मी या उत्पत्ती करता मीच आहे, संहार करता सुद्धा मीच आहे. मीच अग्नीमध्ये जी ऊर्जा आहे ती मी आहे, पाण्यामधील रस जे आहे ते मी आहे, एखादा बलवानातील बल आहे तो मी आहे, पाण्यामधील रस मी आहे, अग्नीमधील ऊर्जा मी आहे, सामर्थ्यशाली एखादा पुरुष असेल त्याच्यातला बल मी आहे, बळ मी आहे त्याच्यामध्ये. भगवंत सांगतात मी सर्वत्र आहे, मीच आदी आहे, मीच अंत्य आहे, मीच मध्य आहे. हे भगवंत सांगतात, आदी मध्य अंत मीच आहे, मीच उत्पत्ती करता आहे, मीच संहार करता आहे, मीच भूत आहे, मीच भविष्य आहे, मीच वर्तमान आहे, मीच उत्पत्ती आहे, मीच स्थिती आहे आणि मीच लय आहे. भगवंत ठणकावून सांगतात सर्व ठिकाणी मीच आहे. जसं एखादा माळ असते आणि त्या माळेला मणी असतात, फक्त त्या मण्याचा आधार हे दोरा असतो, तो धागा असतो. म्हणून सर्वव्यापी मीच आहे, ते धागा मी आहे. जसं मण्याला धाग्याचा आधार असतो तशा प्रकारे या सृष्टी मीच निर्माण केलेली आहे. सृष्टीचा निर्माणकर्ता मी आहे, मी स्वामी आहे, मीच आधी मध्य आणि अंत मीच आहे. जसं एखाद्या माळेला त्याचा आधार हा तो धागा असतो, तशा प्रकारे मी हा माळ माळेत ओवल्याप्रमाणे त्या मण्याचा जसा धागा आधार असतो तशा प्रकारे या आधार मीच आहे, भगवंत सांगतात. आणि म्हणून हे जे जाणू शकतो तोच तत्वतः मला जाणू शकतो. आणि हे कोण जाणू शकतो? सहस्रावधी मनुष्यातून एखादाच व्यक्ती हे जाणू शकतो तत्वतः. आणि म्हणून जे आपल्यामध्ये भौतिक प्रकृतीमध्ये आल्याच्या नंतर आपल्यामध्ये जे गुण तयार होत असतात, मग ते गुण कोणते? मग सत्वगुण असेल किंवा रजोगुण असेल किंवा तमोगुण असेल, हे तीन जे गुण आहेत, तीन गुण माझ्यापासूनच निर्माण होतात. म्हणजे मग सत्वगुण कसा असतो की सत्वगुण नेहमी सुखकारक असतो, सुखाने बांधलेला असतो. जो सत्वगुणामध्ये असतो तो नेहमी त्याच्याकडे सुखच असतं, सुखाने तो बांधलेला असतो, त्या तो कधीही विचलित होत नाही. म्हणजे भूत एखादं आनंदाची गोष्ट झाली तरी तो खूपच हर्षोल्लासित होत नाही, आणि जर खूपच दुःख आलं त्याच्या मनाला तरी तो विचलित होत नाही. म्हणजे तो कशातच विचलित होत नाही. सत्वगुणी मनुष्य तो सुखाने बांधलेला असतो, नेहमी तो दुसऱ्याचं हित चिंतित असतो, नेहमी तो दुसऱ्यांच्या ठाई त्याची दयाभाव असतो, प्रत्येक जीवाच्या ठाई त्याचा दयाभाव असतो सत्वगुणी मनुष्याचा. त्याच्या अंगी नेहमी प्रेम असतं, दयाभाव असते, करुणा असते, माया असते, ममत्व असतं. तो सातत्याने सर्वांना समदृष्टीने पाहतो. एखादा घोडा असेल, हत्ती असेल, चांडाळ असेल, उच्च असेल, नीच असेल, एखादा गरीब असेल, श्रीमंत असेल, याला तो समभावाने समदृष्टीने पाहतो. किंवा जीवन जगत असताना एखादा यश आलं, अपयश आलं, मान मिळाला, सन्मान मिळाला, अपमान झाला, गरिबी आली, श्रीमंती आली, दुःख आलं, संकट आलं, लाभ झाला, हानी झाली, यश आलं, अपयश आलं, जय मिळाला, पराजय मिळाला, तरी तो विचलित होत नाही. कोण विचलित होत नाही? जो सत्वगुणामध्ये असतो तो, कारण तोच खरा योगी असतो. त्याला सत्यस्वरूप कळालेलं असतं, म्हणून तो सत्वगुणी असतो. तो कधीच कोणाची निंदा करत नाही, टवाळी करत नाही, कुटाळक्या करत नाही, उपहास करत नाही, उपेक्षा करत नाही, कधीच तो कोणाची म्हणजे मत्सर करत नाही, चेष्टा करत नाही, नावं ठेवत नाही. त्याच्या मनामध्ये दुष्कर्म कधी येत नाहीत. त्याचं हृदय हे शुद्ध झालेलं असतं, जो सत्वगुणी असतो तो. आणि रजोगुण, भगवंत म्हणतात हे तिन्ही गुण माझ्यापासूनच तयार झालेत. रजोगुणी पण असतो. रजोगुणी कसा असतो की तो त्याला किती मिळालं तर त्याची संतुष्टी होत नाही. त्याला गाडी मिळाला, बंगला मिळाला, धन मिळालं, सत्ता मिळाली, संपत्ती मिळाली, ऐश्वर मिळालं, पैसा मिळाला, सगळ्या काही गोष्टी विपुल प्रमाणामध्ये त्याच्याकडे आहेत. परंतु त्याला वाटते आता मी जर एखादा सरपंच असेल ना तर मी लगेच सभापती व्हायला पाहिजे. एखादा सभापती असेल ना त्याला वाटतं मी लगेच आता एखादा चांगल्या प्रकारचे आमदार पण व्हायला पाहिजे. आमदार असेल तर त्या आमदाराला वाटतं मी खासदार व्हायला पाहिजे. खासदार असेल तर खासदार वाटतं मी एखादा चांगल्या प्रकार मंत्री व्हायला पाहिजे. मंत्री असेल तर त्याला वाटतं आता मी पंतप्रधान व्हायला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारची वृत्ती त्याच्यामध्ये असते. म्हणजे आता गाडी मिळाली ना, मग ही आणखीन थोडी जास्त गाडी मिळाली पाहिजे. आता दहा करोड रुपये आपल्याकडे आहेत ना, तर वीस करोड कसे मिळतील? तो समाधानी नसतो. त्याच्या चित्तामध्ये समाधान असतो, नेहमी संशय असतो, तो रजोगुणी असतो. आणि जो तमगुणी असतो तो तमगुणी म्हणजे आहार, मी सांगित आपण सांगितलं होतं की आहार, निद्रा, भय आणि मैथून. टेन्शनमध्ये असतो तो सतत. तो नेहमी दुसऱ्याची निंदा, टीका, टवाळकी, उपहास करणे, उपेक्षा करणे, मांसाहार करणे. मांसाहार करणे म्हणजे म्हणजे हिंसा करणे, हिंसा करतो तो कंटिन्यू, आणि चिडचिड करतो, क्रोधी असतो, टेन्शनमध्ये असतो, राग असतो त्याच्याशी, त्याच्यामध्ये कंटिन्यू भरलेला, शांत नसतो तो, टीका करतो दुसऱ्यावर, त्याची मनामध्ये कपट असतं कंटिन्यू, त्याच्यामध्ये त्याचा म्हणजे तो प्रसन्नता कधी त्याच्या चेहऱ्यावर नसते. तो कंटिन्यू दुसऱ्याला दुःख देण्याचंच काम करतो, तो रजोगुणी असतो. तो मग पशुयोनीमध्ये जात असतो, नंतर कीटकयोनीमध्ये जात असतो. आणि जो रजोगुणी असतो तो जन्म आणि मृत्यूचं मार्गक्रमण करतो. आणि जो सत्वगुणी असतो तो तो भगवंताच्या वैकुंठधामामध्ये, परमधामामध्ये, ऐश्वर्यधामामध्ये, नित्यधामामध्ये, गोलोक वृंदावनामध्ये जातो, जो सत्वगुणी असतो. म्हणजे जे तीन प्रकारचे भौतिक प्रकृतीमध्ये आल्याच्या नंतर, या भौतिक प्रकृतीमध्ये आल्याच्या नंतर जे तीन प्रकारचे गुण आहेत, रजोगुण, सत्वगुण आणि तमगुण, भगवंत सांगतात हे माझ्यापासूनच तयार झाले आहेत.
हे माझ्यापासून उत्पन्न झालेले आहेत, परंतु मी त्याच्यामध्ये नाही. हे माझ्यापासून मी तयार केले आहेत, परंतु मी त्याच्यामध्ये नाही. आता ज्याच्या त्याच्या कर्मानुसार हे ज्याच्या त्याच्या कर्मानुसार, विचारानुसार, वाणीनुसार हे गुण तयार होत असतात. आपण जशा वातावरणात आहोत, सभोवतालचं वातावरण कसं आहे, मित्रमंडळी कशी आहे, घरातलं आपली ब्लू ब्लूप्रिंट कशी तयार होते, त्याच्यावर आपले हे भाव तयार होतात, त्याच्यावर आपले तमगुण तयार, रजोगुण किंवा सत्वगुण. घरातलं वातावरण चांगलं असेल तर शंभर टक्के सत्वगुणीच होऊ. घरातलं वातावरण नेहमी आशादायी असेल तर कंटिन्यू आपण रजोगुणामध्ये जाऊ. आणि घरातलं वातावरण नेहमी चिडचिड असेल, भांडणं असतील, सभोवतालचं वातावरण असेल, मित्रमंडळीचं वातावरण असेल, नातेवाईकांचं वातावरण, जिथं आपण थांबतो ते वातावरण जसं आहे तसं आपले विचार होत असतात. म्हणून हे तीन गुण माझ्यापासूनच उत्पन्न होतात असं भगवंत म्हणजे छाती ठोकपणे सांगतात. आणि म्हणून जशा प्रकारे म्हणजे भक्ती आपली असते तसेच आपण होत असतो. म्हणजे काही काही लोक काय करतात, चार प्रकारचे भक्त असतात भगवंत सांगतात, आर्थ, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. आता अर्थ म्हणजे काय, अर्थ म्हणजे काय, तर काही आपली दुःख पीडा जाण्यासाठी सुद्धा भक्ती करतात, काही पैसा मिळवण्यासाठी भक्ती करतात, काही ज्ञानी असतात ते त्यांना ज्ञान म्हणजे जिज्ञासू वृत्तीचे असतात, त्यांना वाटतं की आपल्याला एवढं ज्ञान मिळालं ना आणखी कसं मिळेल, ही त्याच्या अंगी जिज्ञासू असते आणि ज्ञानी असतात. काही काही भक्त ज्ञानसंपन्न असतात, कंटिन्यू ज्ञान संपन्न करण्याचा प्रयत्न करतात, ते ज्ञानी असतात. म्हणजे चार प्रकारचे भक्त जे असतात, आर्थ, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी, चार प्रकारचे भक्त मला भजत असतात. आणि काही काही भक्त काय असतात, त्यांच्यानुसार देवी देवतांची किंवा अनेक एखाद्या हनुमानाची पूजा करतो, एखादी श्रीरामाची पूजा करतात, एखादा व्यक्ती कृष्णाची पूजा करतात, अनेक देवी देवतांच्या पूजा करतात. परंतु ती पूजा करत असताना भगवंत सांगतात की जी तुमची ती निष्ठा असते, देवावरची भक्ती असते, श्रद्धा असते, ती श्रद्धा, ती भक्ती, ती निष्ठा दृढ करण्याचं कामसुद्धा मीच करतो. कोण सांगतात भगवंत? श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला सांगतात की तुझी असू दे, एखादी राम श्रीरामावर असू दे, हनुमानावर असू दे, एखादी लक्ष्मीवर असू दे, एखादी भग कृष्णावर असू दे, एखादी शंभू महादेवावर असू दे, ही जी भक्ती असते ती माझ्यापासूनच मीच ती श्रद्धा दृढ करण्याचं काम करतो. श्रीकृष्ण भगवंत सांगतो ती श्रद्धा जी आहे ती दृढ करण्याचं कामसुद्धा मीच करतो, कारण ही जे देवी देवता आहेत हे माझे शक्तिशाली जीव आहेत, ते माझे प्रतिनिधी आहेत भगवंत सांगतात. एक पराप्रकृती आहे आणि एक अपराप्रकृती आहे.
म्हणून आपण कोणत्याही देवाची पूजा करू, ही कुठून आलेली आहे तर ते श्रीकृष्ण भगवंत सांगतात की माझ्यापासूनच तुम्ही जी निष्ठा असते किंवा जी भक्ती असते, जी श्रद्धा असते, ते दृढ करण्याचं काम कोण करतो तर मीच करतो. म्हणून भगवंत सांगतात की मीच आधी आहे, मीच मध्य आहे, मीच अंत आहे, मीच भूतकाळ आहे, मीच वर्तमान काळ आहे, मीच भविष्यकाळ आहे, मीच उत्पत्ती आहे, मीच स्थिती आहे, मीच लय आहे, मीच या जगाचा स्वामी आहे, मीच या जगाचा अधिपती आहे, अधिष्ठदाता आहे, अधिभूत आहे, अधिदैव मीच आहे, मीच सर्व काय आहे. म्हणून भगवंत त्या ठिकाणी सांगतात की आपण जर एखाद्या झाडाला म्हणजे बघा देवी देवताची कोणत्याही देवी देवताची पूजा करू करू आपण, ती ज्याची त्याची श्रद्धा असते, परंतु ती श्रद्धा दृढ करण्याचं काम कोण करतं तर श्रीकृष्ण भगवंत करतात हे सांगतात. मीच करतो म्हणतात ते. गीतेमध्ये स्पष्ट उल्लेख आहे, मीच करतो ते. म्हणून आपण कोणत्या जरी देवाची पूजा करत असो त्याच्यामध्ये वावगं काही नाही, ती श्रद्धा कुठं आलेली दृढ करण्याचं काम श्रीकृष्ण भगवंत करतात. जसं एखादं झाड असतं आणि झाडाला जर आपण त्याच्या मुळाला पाणी घातलं तर वर ऑटोमॅटिक पानं असतील, फुलं असतील, फळ हे ऑटोमॅटिक त्याला ते मुळाला पाणी घातलेलं ते वरती जाणारच आहे. ऑटोमॅटिक पानाला, डहाळ्याला, फांद्याला, फुलाला पाणी मिळणारच आहे. पाणी कुठं आपण थोडंच काय वर घालतो का फळावर किंवा पाल्यावर किंवा फांद्यावर घालत नाही ना, तर आपण त्याच्या मुळाला पाणी घालतो, झाड ऑटोमॅटिक वर भरत असतं. तशा प्रकारे आपण पण काय केलं पाहिजे, ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार भक्ती केली पाहिजे. परंतु ती भक्ती कुठून तयार होते तर ते मूळ कोण आहे? सर्व मुळांचं मूळ, सर्व कारणांचं कारण श्रीकृष्ण भगवंत आहे. हे मी हे सांगतात भगवंत. हे भगवत ज्ञान आहे, हे ज्ञान विज्ञान योग आहे. ज्ञान जर आपल्याला खऱ्या अर्थाने घ्यायचं असेल तर भगवद्गीता आपल्याला शंभर टक्के हातात जर आपण घेतली आणि ती जर वाचण्याचा प्रयत्न केला, हे सगळ्या गोष्टी हळूहळू आपल्याला हे रहस्य उलगडत चालतं. भगवंत सांगतात की अर्थ अर्थातील जिज्ञासू आणि ज्ञानी हे माझ्या म्हणजे हे चार प्रकारचे भक्त मला आहेत. आणि ही जी देवी देवता आपण जी श्रद्धा ठेवतो ही दृढ करण्याचं कामसुद्धा कोण करतं तर हे मीच करतो. मीच आधी आहे, मीच अंत आहे, मीच भूत आहे, मीच वर्तमान आहे, मीच उत्पत्ती करता, मीच स्थिती, मीच लय, हे सगळं भगवंत मीच आहे म्हणून सांगतात. आणि हा सहस्रावधी मनुष्यातून एखादाच व्यक्ती ही सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून आपण भगवंत त्या ठिकाणी सांगतात की जे समभावाने, समचित्ताने, समदृष्टीने पाहतात ते भक्त मला प्रिय असतात.
ते भक्त मला काय असतात? प्रिय असतात. म्हणून भगवंताने या ठिकाणी सांगितलं की कंटिन्यू समदृष्टीने समभावाने त्याच्यामध्ये राहिलं पाहिजे. मीच आदी मध्य अंत उत्पत्ती स्थिती लय मीच आहे. माझ्यापासूनच पाणीमधील रस मी आहे, अग्नीमधील ऊर्जा मी आहे, वाऱ्यामधील वाऱ्यामध्ये सुद्धा मीच आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये मीच आहे असं भगवंत सांगतात. म्हणून आपण खऱ्या अर्थाने आपलं जर पुण्य उदयास आणायचं असेल तर आपल्याला गीता गाथा ह्या गोष्टी वाचाव्या लागतील आणि आपल्याला भगवंताकडे आपल्याला जर खऱ्या अर्थानं भगवंताच्या धामामध्ये जायचं असेल, वैकुंठ धामामध्ये जायचं असेल आणि जन्म आणि मृत्यूचा मार्गक्रमण करायचा नसेल किंवा पशुयोनीमध्ये कीटकयोनीमध्ये जायचं नसेल तर आपल्याला भगवंताच्या आश्रयाखाली यावं लागेल. ज्यावेळेस आपण भगवंताचा आश्रय घेतो, ज्यावेळेस आपण भगवंताच्या आश्रयाखाली राहतो त्यावेळेस अनेक त्रिविध ताप, अनेक कळीकाळ, अनेक अडचणी, अनेक समस्या आपल्यापासून दूर होतात आणि आपलं हृदय शुद्ध व्हायला लागतं आणि आपल्या चेहऱ्यावरती एक प्रसन्नता निर्माण होते. आणि ज्यावेळेस आपल्या प्रस चेहऱ्यावरती प्रसन्नता निर्माण होते त्यावेळेस आपलं हृदय शुद्ध झालं असं समजून जायचं असतं. म्हणून हा गीतेचं जे थोडक्यात सांगितलेला हा जो सार आहे तो जर आपल्याला आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करा, इतरत्र शेअर करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हरे कृष्ण.